हरी श्री राधे. हरी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. कि मेरा मुझ में कछु नहीं, जो कुछ है सो गुरु को. तेरा तुझको सौंपते क्या लागत है मुझको. वंशी विभूषित करा नवनीरदाभा पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्ठा कि पूर्णेन्दु सुंदर मुखारदरविंद नेत्रा कृष्णात् परमपि तत्त्वमहं न जाने.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. आताभिनव वाग्विलासिनी जी चातुर्यार्थ कला कामिनी ती शारदा विश्वमोहिनी नमस्कारिले मिया. यस्वान भावमखिल श्रुतिसारमेकं मध्यात्मदीपमतितितान्तमोन्धं हृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपोतं वंदे महापुरुष ते चरणारविन्दम्. आइए हनुमंत विराजे कथा करहु मति अनुसार प्रेम सहित गद्दी धरो पधारिये पवन कुमार. राधा मेरी स्वामिनी मैं राधे जो को दास जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. जय जय श्री राधारमन जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु जय जय माधव माखन चोर. बोलो वृंदावन बिहारी लाल भागवत भगवान श्री शुकदेव भगवान गंगा मैया
की जय, माता की माता पिता की
गो माता अपने अपने माता जय जय श्री राधे श्याम. परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर भक्तवांछा कल्पतरू अखिल गुणनिधान आनंदघन. दादा थोडा रिटर्न द्या. आनंदघन जगदाधार भगवान श्रीकृष्ण परमात्मा, या परमात्म्याची वाङ्मय प्रतिमूर्ती श्रीमद भागवत. थोडा बेस कमी करायचा आवाजाचा, थोडा इको द्यायचा. या परमात्म्याची वाङ्मयी प्रतिमूर्ती श्रीमद भागवत या पवित्र असणाऱ्या ज्ञानयज्ञामध्ये आपल्या विकाराची अनुभूती आहुती देण्याकरता आलेला सर्व श्रोतृवर्ग समाज, वैकुंठवासी श्री दौलत तुकाराम बच्छाव बाबांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या माध्यमातून या तिसगाव गामभूमीला पुनीत करण्यासाठी गेल्या पाच दिवसापासून ही भागवत रूपी ज्ञानगंगा अखंड अव्याहत वाहते या ठिकाणी. आजही मोठ्या भावनेतून या भागवताच्या या सहाव्या कुंडामध्ये स्नान करण्यासाठी आलेले सर्व श्रोतृवर्ग मायबाप, कालच्या श्रीमद भागवताच्या कथेमध्ये परमात्म्याची आपण बाललीला बघितल्या. परमात्म्याचा अवतार गोकुळामध्ये झाला नंदबाबांच्या घरी. आज नंदबाबांनी आज परमात्मा आला म्हणजे असं नाही आहे, नंदबाबांचं मन मोठं आहे, त्यामुळं परमात्मा त्यांच्याकडे आला. कोणी देव आला असं नाही म्हटलं. नंदास्त्वाम उत्पन्ने जाता आल्हादो महामनः, महामुनी नंदबाबांचं असं महामन असणारे नंदबाबा त्यांच्या घरी आज परमात्मा बालरूपाने आला. नंदबाबाने दानधर्म केले. दानधर्म करून त्या ठिकाणी विशिष्ट परमात्म्याच्या लीला, पुतना मोक्ष, शकट भंजन असल, तृणावर्त उद्धार असल, भगवान परमात्म्याच्या बाललीला, शौर्यलीला या सर्व लीला बघत बघत काल गोवर्धनाच्या पूजेपर्यंत काल आपण ठेपलो होतो. हा तेवढं सवारा काही जास्त नाही येणार, थोड्या वेळाने होईल बंद. भगवान परमात्म्याने इंद्राचा भ्रम दूर केला. सात दिवस ज्यावेळेस इंद्रानं भयंकर पाऊस पाडला, परमात्म्यानं सर्व ब्रजवासींना सांगितलं, भीती नसावी, ज्याला सानिध्य परमात्म्याचं त्यांनी कशाला घाबरायचं नसतं. ही किती येणार आहे, तर इंद्र तर काय तेवढा पाडणार नाही ना. आज आपण ब्रजवासी आहे, मुसळधार जरी वर्षा झाली तर परमात्म्याचं सानिध्य तुम्हाला आम्हाला आहे. तो गोवर्धन घेऊन तुमची आमची रक्षा निश्चित करणारे आज. मग आध्यात्मिक क्षेत्रात मी कायम सांगत असतो, विश्वास हवा. माझा मी ब्रजवासी या ठिकाणी, ज्यांनी ज्यांनी परमात्म्याची शरणांगती केली त्यांच्या नखाला सुद्धा धक्का लागू देत नाही परमात्मा. इंद्रानं कोप केला परमात्म्याचं ऐकलं म्हणून. जो जो परमात्म्याचा ऐकतो त्याच्यावर बाकीच्यांचा कोप होतो, पण त्या कोपापासून वाचवणारा केवळ परमात्मा आहे तुम्हाला मला. म्हणजे ऐकावंही कुणाचं. इंद्राचा संभ्रम दूर झाला, इंद्रानं माफी मागितली, परमात्म्यानं मोठ्या आनंदानं इंद्राला माफ केलं. विचार केला इंद्र लहान आहे, ब्रह्मदेवही चुकला, ब्रह्मदेवाला माफ नाही केलं. विचार केला परमात्म्यानं, ब्रह्मदेव मुलगा आहे, सहसा मोठी माणसं मुलाला माफ नाही करते पण नातवाला माफ करतात. इंद्राला माफ, इंद्रानं माफी मागितली, परमात्म्यानं माफ केलं. ज्यावेळेस परमात्म्यानं बघितलं आपली भगवत्ता कुठंतरी जाणारे, सात दिवस गोवर्धनाच्या खाली आहे आणि परमात्म्याच्या करांगुळीवर सर्व गोप बाळ म्हणायला लागले, तूच देव आहे. परमात्म्यानं विचार केला, मी तर लीला करण्याकरता आलो आहे, माझी जर भगवत्ता जर या ठिकाणी प्रस्थापित झाली तर कोणी माझा संग करणार नाही, सर्व पूजा करतील. परमात्म्यानं सांगितलं तसं काही नाही आहे. गोप बालक म्हणायचे नाही, तूच देव आहे, नाहीतर एवढा मोठा गोर गोवर्धन एकवीस कोसाचा एका करांगळीवर देवानं चतुरपणा करावा. अरे तसं नाही आहे, या देवाचं आणि माझं बरं, या गोवर्धन देवाचं आणि माझं बरं आहे. त्यानं मला सांगितलं, कानात मंत्र सांगितला, कृष्णा तुला जर शरणांगती करायची असेल तर एक काम करायचं, तुम्हाला ज्यावेळेस उचलतील त्यावेळेस मंत्र म्हणायचं, आणि मंत्र म्हणताना जे कोणी तुझ्याकडे बघतील त्यांची शक्ती तुझ्यात जाईल आणि तुझ्या एकट्यामध्ये शक्ती येईल आणि तू एकटा धरणार. पेंद्या म्हणतो, कृष्णा असंही का, त्याच्यामुळेच मला थोडा अशक्तपणा वाटतोय, आली आली असं काही असेल का? देवानं काहीतरी कारण सांगावे ना आपली भगवत्ता लपवावे. आणि भगवान त्यालाच म्हणतात जो भगवत्ता लपवून ठेवतो. आपल्या भक्तामध्ये आल्यानंतर ज्याची भगवत्ता राहत नाही, जो भगवत्ता विसरायला लावतो, त्यालाच भगवंत म्हणतात. पण आज एक दिवसाचा प्रसंग, एकादशीचा दिवस आहे. नंदबाबानं एकादशीचं व्रत केलं आणि एकादशीचं व्रत केल्यानंतर द्वादशी तिथी उजाडणारे नंदबाबा यमुना नदीवर स्नान करण्यासाठी गेले. शुकमुनी राजा परीक्षितीला कथाभाग सांगतायत की एकादश्या निराहार स्मर्तव्यस्य जनार्दन स्नातु नंदस्तु कालिंद्या द्वादश्या जलमाविशद. एकादश्या निराहार, एकादशीचा निराहार उपवास नंदबाबांनी केला. आज व्रत केलं नंदबाबांनी एकादशीचं, आणि एकादशीचं महान असं व्रत आहे निराहार. एकादशी त्यालाच म्हणतात, जे निराहार केल्या जातं त्याला एकादशी म्हणतात. वास्तविकता एकादशीच्या दिवशी उपवास करावा. काय करावा? उपवास करावा. फरळ खायचं, फळं खायचे. उपवास कसा? शास्त्र सांगतं उपवास शब्दाचा अर्थ आहे उप म्हणजे जवळ, निवास म्हणजे राहणं. पंच कर्मेंद्रिय, पंच ज्ञानेंद्रिय आणि अकरावं मन ज्या दिवशी परमात्म्याच्या समीप वास करेल त्या दिवशी खऱ्या अर्थानं एकादशीचा उपवास आहे. हे उपवास शब्दाचे जेवढेही अर्थ आहे हे खूप विशेष आहे. उपासना, उपासना म्हणजे काय? परमात्म्याच्या समीप आसन लावून बसणं, त्याला उपासना म्हणतात. उपनयन, ज्यावेळेस एखाद्याचं उपनयन संस्कारण केल्या जातं, उप म्हणजे जवळ, नयन म्हणजे पाहणं, त्याला गुरुग्रही शिकण्याकरता ठेवल्या जातं.
गुरुच्या माध्यमातून ते परमतत्व आपल्या दृष्टीनं जवळ बघणं म्हणजे उपनयन, आपल्या दृष्टीनं बघणं. आणि काम फक्त गुरुच करू शकतात की अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम तत्पदम दर्शितम येन तस्मै श्री गुरुवे नमः. म्हणून उपनयन झाल्यानंतर गुरुग्रही जावं लागतं, त्या क्रियेला उपनयन म्हणतात. आज नंदबाबांनी उपवास केला आणि तोही निराहार केला. असा तसा नाही आपल्या एकादशी सारखा. आपल्या एकादशा म्हणजे साबुदाण्याची खिचडी म्हणजे आहे, भगरीचा भात म्हणजे आहे, अजून काय काय करतात जे नाही ते एकादशीच्या दिवशी आपल्या सगळ्या गोष्टी अनुकूल आहेत. थोडं पाऊस लागत असेल थोडं या बाजूला सरकून घ्या, हा जास्त येणार नाही. आपल्या एकादशीच्या दिवसाचा जर हिशोब काढला तर बाकीच्या दिवसापेक्षा एकादशीच्या दिवशी जवळजवळ आपला आहार डबलचा असतो, दुप्पट असतो.
व्रत एकादशी करेन उपवासे, व्रत एकादशी करेन उपवासे. गाईन हरणेसे नाम तुझे, गाईन अहरणेसे नाम तुझे.
मुखी नाम रे राम गाईल हरनिसी, मुखी नाम गाईल हरनिसी, मुखी नाम
जय श्री राधे.
गाईल हरनिसी, मुखी नाम गाईल हरणी
अहर्निशी
मुखी नाम. व्रत एकादशी
एकादशी
करीन उपवास व्रत एकादशी करीन उपवास. गोपाल कृष्ण भगवान भागवत महापुराण की जय.
व्रत एकादशी करीन उपवास. एकादशी व्रत उपवास करावा. काय करावा? उपवास करावा. गाईन हरणीसी मुखी नाम. नंद बाबाने एकादशीचं सुंदर असं व्रत केलं. पाऊस येतोय का? पाऊस लागतोय? पाऊस लागतोय? नाही. तिकडे पाऊस लागतोय का? नाही लागत आहे ना. गाईन हरणीसी मुखी नाम. हा, जिथं गळत नाही तिथं सरकून बसा थोडं.
देव ठेविल तैसे राहावे, समयासी सादर भावे, समयासी सादर.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुख
राजा नयने गाव गावात हो हो हा गाव गावात बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत,
देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
सोडून झाले जन कुपळ.